राज्य सरकारकडून विधानसभा निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आली होती. या योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला 1,500 रुपयाचा लाभ दिला जातो. 21 ते 65 वयोगटातील ज्या महिलांची वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे त्यांच्याच खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा केले जातात. तर राज्यातील लाडक्या बहिणींसाठी मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारीचा हप्ता वेळेच्या आधीच मिळणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारीचा हप्ता आजपासून द्यायला सुरुवात होणार आहे. यासाठी वित्त विभागाकडून 3,490 कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. दरम्यान यावेळी जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीत लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा होणार असा सवाल उपस्थित केला जातो. पण आता आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. डिसेंबर अखेर 2 कोटी 46 लाख महिला लाभार्थी होत्या. त्यातील 5 लाख महिला अपात्र झाल्यानंतर जानेवारी अखेर 2 कोटी 41 लाख लाभार्थी महिला होत्या. मात्र अद्याप फेब्रुवारीची अखेरची आकडेवारी आलेली नाही. मात्र त्यातही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी केलेल्या महिलांची संख्या 9 लाख होणार आहे. यापूर्वी 5 लाख महिलांची नावे कमी करण्यात आली होती, तर आता नव्याने 4 लाख महिलांची संख्या कमी होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या 945 कोटी रुपयाची बचत होणार असल्याची माहिती आहे. नमो शेतकरी योजनेचा लाभ आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या 5 लाख महिला आहेत. या महिलांना लाडकी बहीण योजनेतील फक्त 500 रुपये मिळणार आहेत, तर नमो शेतकरी योजनेतून 1000 रुपये मिळणार आहेत. दिव्यांग विभागातून लाभ मिळणाऱ्या महिला लाडकी बहीण योजनेतून त्यांना वगळले जाणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर हे होतं छोटंसं पण महत्त्वपूर्ण असं अपडेट. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा आणि शेती माती संस्कृतीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.